Hi student, तर बघा, ला लास्ट व्हिडिओमध्ये आपण B Com first year second semester यामधील लँग्वेजेस पेपर म्हणजेच मराठीचा पेपर आपण पाहिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण B Com first year second semester April मेमध्ये झालेला दोन हजार तेवीसमध्ये झालेला question paper आहे. तर याची तुम्हाला क्वेश्चन पेपरमधील प्रश्न मी आज सांगणार आहे. तर जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, इंग्लिशचा हा पेपर आहे. तर इंग्लिशच्या पेपरसाठी सुद्धा तुम्हाला दोन तास दिलेले असतात आणि त्यासाठी मार्क एकूण पन्नास असतात. तर बघा, तुम्हाला पहिला जो क्वेश्चन आहे तो कंपल्सरी सोडवायचा आहे. त्यानंतर दुसरा आहे Attempt any four from the remaining question. तर जे काही दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा जो क्वेश्चन आहे तर त्यामधील कोणतेही चार क्वेश्चन सोडवणे तुम्हाला आवश्यक आहेत. तर बघा, Figure to the right indi indicate full marks. तुम्ही मार्क भेटण्यासाठी योग्य ते उत्तर लिहिणे आवश्यक आहे. तर बघा, जो काही तुमचा पहिला प्रश्न आहे, Write short notes on the following. तर बघा, यामधील कोणतेही दोन प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. पहिला, दुसरा, तिसरा असे चार क्वेश्चन दिले जातील. गुण असतील दहा. यामधील कोणतेही दोन सोडवायचे असतील, दोन सोडवायचे आहेत. पहिल्या प्रश्नासाठी पाच आणि दुसऱ्या प्रश्नासाठी पाच असे दोन दोन्ही प्रश्नांचे मिळून एकूण दहा गुण भेटतील. तर पहिला प्रश्न हा कंपल्सरी आहे. त्यानंतर हा दुसरा प्रश्न आहे, What are the remedies to destroy the caste system in India according to doctor Bab Doctor Babasaheb Ratnakar Ambedkar? तर हा जो सेकंड क्वेश्चन आहे हा तुम्हाला दहा मार्कासाठी विचारण्यात येईल. सेकंड क्वेश्चनसाठी कुठलाही प्रश्न तुम्हाला ऑर दिलेला नाही, तर तुम्हाला सोडवायचाच आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे सोशल लिबर्टीवरील. तर ए जी गार्डिनर जे आहे तर त्यांच्यावरती हा क्वेश्चन आहे, हा सुद्धा दहा मार्कासाठी आहे. जो काही तुमचा प्रश्न दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा हे जे क्वेश्चन आहे तर यामध्ये तुम्ही चार प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. तर बघा, तुम्हाला पास होण्यासाठी वीस मार्क घ्यायचे असतात. तर वीस मार्क तुम्हाला कशा पद्धतीने घ्यायचे आहेत? तर बघा, काही तुमचा दोन ते सात क्वेश्चन आहे, म्हणजेच एकूण सहा क्वेश्चन आहेत. तर या क्वेश्चनमध्ये तुम्ही चार क्वेश्चन सोडवायचे आहे आणि ते सुद्धा ॲक्युरेट. जर बघा तुमच्याकडे नोट्स अवेलेबल नसतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करा. त्यावरती तुम्हाला नोट्स भेटून जातील जर तुम्ही कमेंट केलात तर.
यानंतर बघा चौथा प्रश्न विचारण्यात येईल तो असेल गुरु नायक. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे the kid. The kid हा जो तुम्हाला चॅप्टर आहे तर त्या चॅप्टरवरती हा तुमचा पाचवा प्रश्न विचारण्यात येईल. सहावा दिस डॉग, तर दिस डॉग यावरती हा सहावा प्रश्न आहे, यासाठी सुद्धा दहा मार्क आहेत. आणि सातवा आहे अ पॉइझन ट्री विल्यम यांच्यावरती, तर याच्यासाठी सुद्धा दहा गुण असतील. तर अशा पद्धतीने हा तुमचा इंग्लिशचा पेपर असेल. बघा विद्यार्थ्यांना जर समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. जर तुम्हाला क्वेश्चन पेपरची फोटो पाहिजे असेल तर ती तुम्हाला टेलिग्राम चॅनेलवरती भेटून जाईल. तर बघा हे पूर्ण क्वेश्चन सोडवण्यात वेळ घालवायचा नाही, तर दोन ते सात जे क्वेश्चन आहेत त्यामधील कोणतेही चार क्वेश्चन सोडवायचे आहेत तर तुम्हाला वीस गुण भेटून जातील. तुमचा कुठल्याच प्रकारे इंग्लिश विषय बॅक राहणार नाही जर तुम्ही कोणतेही चार प्रश्न व्यवस्थितरित्या सोडवलात. आणि हा पहिला क्वेश्चन हा कंपल्सरी तुम्हाला सोडवायचाच आहे. तर अशा पद्धतीने हा इंग्लिशचा पेपर आहे. तर त्यामधील काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट विचारू शकता. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण B.com 1st year यामधील यामधील आपण नेक्स्ट पेपर पाहणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. तुम्ही माझे व्हिडिओ कोणतेही मिस करणार नाहीत. धन्यवाद.